बंधू आणि भगिनींनो, मी अमोल भालेराव आज तुमच्यासाठी एक नवीन सुविचार व विचार घेऊन आलेलो आहे. तो सुविचार व विचार तुमचं जीवन जगण्यासाठी फार उपयोगी पडणार आहे, म्हणून कृपया तो सुविचार व विचार पूर्णतः ऐकावा. आवडल्यास लाईक करावा, शेअर करावा आणि माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब सुद्धा करावा. बंधू आणि भगिनींनो, एखाद्या क्षेत्रात कार्य करीत असताना अपयश आले तर खचून न जाता जोमाने प्रयत्न करून जीवनात व कार्यात यशस्वी असं यशस्वी व्हावे की माणसाचे नाव असं यशस्वी व्हावे की अपयश आले तरी माणसाने खचून न जाता जोमाने प्रयत्न करून यशस्वी व्हावे, तेव्हाच माणसाचे नाव होते. उदाहरणार्थ आपल्या मांडव्याजवळ असलेले, आपल्या वर्ध्याजवळ असलेले मांडवा गावचे शिक्षक श्री नितेश कराळे सर यांना त्यांच्या जीवनात भरपूर असं अपयश आलं. शिक्षण घेताना शिक्षण घेताना त्यांना भरपूर असं अपयश आलं, परंतु ते शिक्षण घेताना अपयश आले, परंतु ते खचले नाही, तर त्यांनी जोमाने प्रयत्न केले आणि त्यांनी त्याच्या शिक्षण शिक्षणाच्या ह्याच्यातून, शिकवण्याच्या माध्यमातून त्याच्या या मांडव्यापुरतंच नाव न आपल्या मांडवापुरतं न ठेवता आणि वर्ध्यापुरतं नाव न ठेवता तर संपूर्ण आपल्या राज्यात त्यांनी त्यांचं स्वतःचं नाव कमावलं आणि स्वतःचं वेगळं व्यक्तिमत्व सिद्ध केलं, व्यक् व्यक्तिमत्व एक हे केलं, सिद्ध केलं. मला सांगायचं तात्पर्य बंधवाने बघणं फक्त एवढंच की जर एखाद्या माणसाकडे असा कला, गुण, ज्ञान किंवा हे असेल तर ते तुम्ही अवगत आणा आणि यांच्यासारखं कार्य करा आणि स्वतःचं, कुटुंबाचं आणि समाजाचं नाव करा. एवढ्याच ठिकाणी मला सांगायचं म्हणून माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. असं वाटतं तुमच्या कामाचं नाही तर तुमच्या मित्राच्या, मैत्रिणीच्या, नातेवाईकाच्या, कोणाचं जरी काम असेल त्यांना तो शेअर करा आणि त्यांना सुद्धा लाईक आणि सबस्क्राईब करायला सांगा. म्हणजे असे चांगले चांगले व्हिडिओ तुमच्यापर्यंत आले, त्यांच्यापर्यंत जातील आणि भविष्यात कुठे ना कुठे माझा व्हिडिओ तुमच्या आणि त्यासुद्धा काम पडेल. म्हणून तुम्हाला पुन्हा एकदा सर्वांना विनंती करतो की माझ्या Anmol Vicharmanch चॅनलला सबस्क्राईब करून एवढ्या ठिकाणी मला सांगायचं. धन्यवाद बंधू पूर्ण व्हिडिओ ऐकल्याबद्दल.